विकसित भारत संकल्प यात्रेला परभणी शहरामध्ये उत्तम प्रतिसाद मिळाला आहे. कल्याण मंडपम इथं नागरिकांनी या यात्रेचं स्वागत केलंय. परभणीतील विविध ठिकाणी घेण्यात आलेल्या कार्यक्रमामध्ये नागरिकांनी पंचप्रण शपथ घेऊन यात्रेला सुरुवात करण्यात आली. या यात्रेदरम्यान शहरातील सहा दिवसाच्या कार्यक्रमात मेरी कहाणी मेरी जुबानीमध्ये एकशे दोन लाभार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसंच प्रधानमंत्री आवास योजनेसाठी नवीन एकशे छत्तीस नागरिकांची नाव नोंदणी करण्यात आली आहे. तसंच अठ्ठेचाळीस लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात कार्यारंभाचे आदेश देण्यात आले आहेत. एक हजार आठशे सहा लाभार्थ्यांना पीएम स्वनिधीचे शिफारस पत्रांचं आणि सातशे दहा लाभार्थ्यांना आयुष्मान कार्डांचं वाटप करण्यात आलं. एकूण आठशे नऊ नागरिकांची आरोग्य तपासणी करण्यात आल्याची माहिती परभणी शहर महानगरपालिकेचे आयुक्त तृप्ती सांडभोर यांनी दिली आहे. महापालिका क्षेत्राचा विचार करता परभणी शहरामध्ये एकूण बारा ठिकाणी या यात्रेची माहिती देणारे रथ पोहोचले आणि शासकीय योजनेची माहिती दिली आणि कल्याण मंडप येथे परभणी शहरातील कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
अडीच लाख रुपये मंजूर झालेले आहेत. तरी अडीच लाख रुपये मंजूर झाल्यानंतर मी घराचं बांधकाम सुरू केलं सर. माझे काय टाकले ते अडीच, त्यांचे काय आले टप्प्याटप्प्यामध्ये आले, दोन चार टप्प्यामध्ये माझ्या घराचं बांधकाम सुरू केलं. त्याच्यानंतर घर बांधकाम पूर्ण झालं. आज माझ्या पहिल्या दोन रूम पत्राच्या होत्या सर, गळत होतं पूर्ण. आणि आता यांचा लाभ भेटल्यामुळे मी दोन रूम, संडास, बाथरूम, किचन असं एक दोन तीन रूमाचं हे केलं.
आरोग्य तपासणी आमची झाली. त्यामध्ये आम्ही ब्लड टेस्ट केलं, बी पी शुगर टेस्ट केलं, कुणाला सर्दी झाली, कुणाला खोकला झाला याबद्दल आम्हाला गोळ्या देण्यात आल्या. आणि आधार कार्डवरून बरीचशी माहिती निघते. ज्यांच्याकडे गॅस नाही त्यांना गॅस वितरण करण्याची त्यांनी हमी दिलेली आहे.
पंतप्रधान आवास योजनेतून आम्हाला घरकुल मिळाले आहे. घरकुलासाठी दोन लाख अडीच हजार रुपये मिळाले, अडीच लाख रुपये मिळाले आणि आमचे घरचे काही पैसे टाकून घर बांधून काढले. पहिले आमचे साधे मातीचे घर होते, त्यांच्यामुळे चांगले घर झाले आहे.